नमस्कार शेतकरी बंधूंनो, Moule Agro Consultancy आपले सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत ऑक्टोंबर छाटणीपूर्वी, गोडबार छाटणीपूर्वी करावयाची तयारी. तर आपण आज ऑक्टोंबर छाटणीपूर्वी करावयाची तयारीमध्ये बेसल डोस किती दिवस अगोदर टाकायचे, कोणता टाकायचा, त्याच्यानंतर इथेफॉन किती दिवस अगोदर मारायचे, कसं मारायचं, प्रमाण काय घ्यायचं आणि छाटणी छाटणी कशी घ्यायची आपण हे आज या पहिल्या भागात बघूया. दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षासाठी आपण हे व्हिडिओ बनवत आहेत. याच्यात भाग असतील. आता हा हा एक भाग नंबर एक, पार्ट नंबर वन. तर याच्यात आपण ऑक्टोबर छाटणीपूर्वीचे कामे असं बघूया. तर सुरुवात करूया आपण ऑक्टोबर छाटणीपूर्वीचे करावयाची कामे. या वर्षी साधारण सहा मे दोन हजार पंचवीसपासून आपल्याकडे पाऊस चालू झालेला आहे. या पावसामुळे बऱ्याचशा जमिनीत ऱ्हास झालेला आहे. बरेचसे खते हे वाहून गेलेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांनी खते टाकले परंतु ते खते वाहून गेले, काही अपटेक झाले नाही, मुळी चॉकअप असल्यामुळे अपटेक झाले नाही. म्हणून आपल्याला ह्या वर्षी साधारण एक महिना अगोदर ऑक्टोबर छाटणीचे नियोजन करावे लागेल. तर गोडबार छाटणीपूर्वी साधारण एक महिनाभर आपण अगोदर बेसल डोस टाकणार आहोत. बेसल डोसमध्ये आपण साधारण ज्या शेतकऱ्यांनी शेणखत टाकलेले आहे एप्रिलमध्ये, त्यांची काडी चांगली झालेली आहे, झाडे सशक्त आहेत, तिथे आपण एक्काफॉस अल्केमी कंपनीचे प्रोम आपण म्हणतो, त्याच्यात दहा टक्के फॉस्फरस येतं, ऑर्गॅनिक फॉस्फरस, तर तीनशे किलो एकरी ड्रीपखाली कोल्या करून द्यावयाचे आहे. यासोबत साधारण ग्रीन हार्वेस्ट, नेचर ॲग्रोचे ग्रीन हार्वेस्ट शंभर किलो, ह्या ग्रीन हार्वेस्टमध्ये पेंडयुक्त खत आहे. समजा आपल्याला ग्रीन हार्वेस्ट नाही मिळालं तर आपण कुठलीही एक पेंड घ्यायची, शेंगदाणा पेंड असेल, एरंड पेंड असेल, जी अवेलेबल असेल ती घ्यायची आहे आणि याच्यात मिक्स करून ती ड्रीप खाली टाकावायची आहे. बेसल डोसमध्ये इकाफॉस, ग्रीन हार्वेस्ट अधिक टाकून बुजवून देणे हे काम महिनाभर अगोदर झाल्यामुळे केल्यास आपल्याला साधारण मुळी ॲक्टिव्ह होण्यासाठी वाव मिळतो आणि मुळे ॲक्टिव्ह झाल्यावर घडही सशक्त निघतात आणि एकसारखी फूट होण्यास आपल्याला मदत होते. त्यामुळे कृपया प्रत्येक शेतकऱ्यांनी कमीत कमी एक महिनाभर आपण हे बेसल डोस टाकलेच गेले पाहिजे. आता दुसरा भाग येतो इथेफॉन फवारणी. इथेफॉन फवारणीसाठी मी मागे एक व्हिडिओ काढलेला होता, तो आपल्याला मिळाला असेल. तर आपण एक थोडक्यात आता असं घेऊया की इथेफॉन इथेफॉन फवारताना आपल्या द्राक्ष बागेची पाण्याची स्थिती, काही ठिकाणी पाणी खूप चांगले आहेत, काही ठिकाणी पाणी खराब झाले आहेत, काही ठिकाणी करपा आलेला आहेत. इथेफॉन हे प्रत्येक बागेला मारले गेले पाहिजेलच. तर आपण साधारण थॉम्सन व्हरायटी, थॉम्सन सुधाकरच्या चांगल्या पाणी असलेले जे स्ट्रॉंग असतील त्या द्राक्ष बागेंवर साधारण दीड ते दोन लिटर, म्हणजे तुम्ही समजा नव्वद टक्के ऐंशी ते नव्वद टक्के पाणी खूप चांगले आहेत अशा ठिकाणी साधारण पंधरा दिवस अगोदर दीड ते दोन लिटर इथेफॉन, सफेदवालं इथेफॉन सहाशे लिटर टँकमध्ये घेऊन सिलिकॉन बेस स्प्रेडर त्याच्यात टाकून सायंकाळच्या वेळेला फवारणी करायची. उन्हाची फवारणी करू नये. सायंकाळच्या वेळेला फवारणी करून चिंब अशी फवारणी घ्यायची आहे. यामुळे प्रत्येक पानावर, देठावर, डोळ्यावर इथेफॉन पडेल याची दक्षता घ्यावी. थॉम्सनसाठी दीड ते दोन लिटर इथेफॉन, पाने नव्वद टक्के चांगली असल्यास. पाने पन्नास ते साठ टक्के चांगले आहेत असं समजूया. थॉम्सन आणि सुधाकरचाच विषय चालू आहे. तर तिथे तुम्हाला साधारण दीड लिटर, एक ते दीड लिटरपर्यंत एकरी फवारणी घ्यायची आहे. पाणी अगदी कमी आहे, म्हणजे साधारण वीस टक्के तीस टक्केच पाणी आहे द्राक्षबागेला, तरीही तिथे कमीत कमी एक लिटर एकरी प्रमाण घेऊन फवारणी घेणे गरजेचे आहे. हे झालं थॉम्सन सुधाकर. तसंच आता सोनाका ज्या लांब वराट्या त्याच्यासाठी लांब वराट्यासाठी कंपल्सरी एक लिटर इथेफॉन हे फवारणी गरजेचे आहे. पाणी कमी असो जास्त असो इथेफॉन एक लिटर कमी फवारणी आहे. तसेच आता काळी व्हरायटी, काळ्या व्हरायटीमध्ये शरद सीडलेस, पर्पल, जम्बो जे काही आहे ते, जसे नव्वद टक्के पाणी असेल तर दीड लिटर घ्यायचे आहे. पन्नास साठ टक्के पाणी चांगले असेल तर तिथं एक लिटर घ्यायची आहे, एक लिटर इथेफॉन घ्यायचे आहे. सेम फवारणी हे सायंकाळच्या वेळी ऊन नसताना घ्यायची आहे.
तर हे झालं इथेपण फवारणी. प्रत्येक पंधरा दिवस, प्रत्येक बागेला पंधरा दिवस कमीत कमी दिले गेले पाहिजे. तिसरा मुद्दा आहे आपला छाटणी. छाटणी करताना आपण साधारण कुठल्याही व्हरायटीची जी छाटणी आपण सबकेन केलेली असेल तर सबकेनच्या पुढील जे दोन डोसे, एक टायगर बड असतो, त्याच्या पुढचा एक नंबर, दोन नंबर असे तीन बड आपण घेतो. आता टायगर बड आणि टायगर बडच्या पुढचा एक आणि त्याच्या पुढचा जो दुसरा बड आहे, जो डोळा आहे, त्याचं जर लांब अंतर असेल तर तो ठेवून उपयोग नाही, तो कट करून घेणे गरजेचे आहे. म्हणजे टायगर बड आणि त्याच्या पुढचा एक डोळा असं छाटणी करायची आहे. परंतु टायगर बड, त्याच्या पुढे एक डोळा आणि दोन नंबर डोळा यांचं अंतर, पेऱ्यातलं अंतर थोडं थोडं असेल, कमी असेल तर मात्र आपण टायगर बडच्या पुढे दोन डोळे ठेवून पुढे कट मारून घेणे गरजेचं आहे. पेस्ट करताना पेस्ट करताना मी प्रमाण आपल्याला वेळोवेळी सांगेलच, तर प्रमाण त्यावेळेस जशी उष्णता असेल, जसं वातावरण असेल तशी पेस्ट करणे गरजेचे आहे. पेस्ट करताना काडी ह्या वर्षी पूर्ण पेस्ट करून घ्यावी. टायगर बडपासून पुढचे दोन डोळे आणि त्याच्या मागचेही पूर्ण पेस्ट करून घ्यावी. पेस्टमध्ये गेरू पण वापरू शकता, कावा पेस्ट पण वापरू शकता. तर ह्या वर्षी बऱ्यापैकी पेस्ट पूर्ण काडीला चोळणे गरजेचे आहे. आता ही पेस्ट झाली, याच्या पुढील जो खत असेल, औषध असेल, फवारणी असेल, कामाचं नियोजन, हे आपण भाग दोन नंबर व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यात आपण बघूया. सध्या तरी एवढंच बेसिक आपण बघूया. आता आपण याच्यात बेसल डोस घेतला आहे, इथे पण फवारणीची माहिती घेतली आहे, पेस्टची माहिती घेतलेली आहे. तर यापुढील आपण व्हिडिओ लवकरच आपल्या सेवेत येऊन जाईल. या व्यतिरिक्त तुम्हाला असे वाटले की आपल्याला या ह्या पर्टिक्युलर विषयावर आपल्याला व्हिडिओ हवा आहे तर मला कॉमेंटमध्ये टाका तुम्ही की या विषयावर आम्हाला व्हिडिओ द्या. नमस्कार.